नमस्कार मंडळी, सुप्रियाज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण beetroot चा रायता कसा करायचा ते पाहणार आहोत किंवा beetroot ची कोशिंबीर तुम्ही म्हणू शकता. एकदम सोपी आहे, चवीलाही खूप छान लागते व खूप हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही रोजच्या जेवणामध्ये याचा समावेश करू शकता. याच्यासाठी आपल्याला beetroot लागणार आहे. बाजारामध्ये सहजरित्या हे उपलब्ध आहे. याची जी वरची पानं आहेत ती कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. तुम्हाला साल नको असेल तर तुम्ही काढू शकता. beetroot ला छान असं खिसून घ्यायचं आहे. साल नाही काढली तरी चालेल, फक्त त्याला स्वच्छ धुवून घ्या. अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे. येथे मी एक beetroot खिसून घेतलेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ व लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये चाट मसाला घालू शकता, आवडत असेल तर गरम मसालेही घालू शकता. त्याचबरोबर काळं मीठ थोडं टाकायचं आहे. यामध्ये मी अर्धी वाटी दही टाकलेलं आहे व छान असं याला हलवून घेणार आहे. खूप सुरेख रंग दिसतो याचा, मस्त असा याला कलर आलेला आहे. आता याला पण तडका मारून घेणार आहे. त्यासाठी येथे थोडंसं तेल घेतलेलं आहे व यामध्ये जिरे, मोहरी व कढीपत्ता टाकून छान तडतडू द्यायचा आहे. तुम्ही तडका नाही टाकला तरी चालतो. तर तुम्हाला तेल अजिबातच नको असेल, पूर्णतः हेल्दी खायचं असेल तर तडका नाही मारला तरी चालेल. यामध्ये टाकून कोथिंबीर वरून टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्ही पुदिनाही टाकू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा कलर खूपच छान दिसतो व हे जेवढं छान दिसायला आहे त्याच्यापेक्षा छान चवीला आहे व खूप हेल्दीही आहे. तर तुम्ही ही साधी सोपी beetroot ची रेसिपी नक्की करून पहा. कशी वाटली सांगायला विसरू नका. नवनवीन अशा हेल्दी रेसिपीजसाठी सुप्रियाज किचनला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू मस्त अशा नवीन रेसिपीसोबत.